नमस्कार. आज श्रावण कृष्ण द्वादशी शके 1935. सादर करीत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. ठाण्यातील पोटनिवडणुकीत मुंब्र्यामध्ये राष्ट्रवादीचे विश्वनाथ भगत तर कोपरीमध्ये भारतीय जनता पक्षाच्या रेखा पाटील यांचा विजय. भारतीय जनता पक्षाचे शहर अध्यक्ष संदीप लेले यांचा राजीनामा आणि सामाजिक कार्यकर्ते प्रदीप इंदुलकर यांना मारहाण करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांवर 2 दिवसात कारवाई न झाल्यास प्रखर आंदोलन छेडण्याचा इशारा. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे पण काही क्षणातच. ठाणे महापालिकेच्या 2 प्रभागात झालेल्या पोटनिवडणुकीत कोपरीची जागा भारतीय जनता पक्षाने जिंकल्यानं शिवसेना भारतीय जनता पक्ष युतीला काहीसा दिलासा मिळाला आहे. मुंब्र्यातील प्रभाग क्रमांक 57 ब मध्ये आणि 51 अ मध्ये झालेल्या पोटनिवडणुकीतील मतदानाची आज मतमोजणी झाली. या मतमोजणीमध्ये भारतीय जनता पक्षानं 51 अ मधील जागा आपल्याकडेच राखण्यात यश मिळवलं. 51 अ मधील प्रतिनिधी चांदणी दुलानी यांचं नगरसेवकपद जात प्रमाणपत्र अवैध ठरल्याने रद्द झालं होतं. त्यामुळे या प्रभागात ही पोटनिवडणूक झाली. भारतीय जनता पक्षाकडे या प्रभागात उमेदवार नसल्यामुळे शिवसेनेच्या रेखा पाटील यांना भारतीय जनता पक्षातर्फे उमेदवारी देण्यात आली होती. या प्रभागात काँग्रेसतर्फे अरुणा भुजबळ, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे स्नेहल सुर्वे तर भारतीय जनता पक्षातर्फे रेखा पाटील अशी तिरंगी लढत झाली. ही निवडणूक शिवसेना भारतीय जनता पक्ष युती आणि काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आघाडी अशा दोघांनी प्रतिष्ठेची केली होती. पण युतीने बाजी मारत प्रतिष्ठेची ही जागा जिंकून सभागृहातील पक्षीय बळ कायम राखण्यात यश मिळवलं आहे. काल झालेल्या मतदानात काँग्रेसच्या अरुणा भुजबळ यांना एकूण 2276, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या स्नेहल सुर्वे यांना 913 तर भारतीय जनता पक्षाच्या रेखा पाटील यांना 5497 मतं मिळाली. रेखा पाटील यांनी अरुणा भुजबळ यांचा 3221 मतांनी पराभव केला. मुंब्र्यामधील 57 ब मध्ये शिवदास भगत यांच्या निधनामुळे रिक्त झालेल्या जागेसाठी पोटनिवडणूक झाली. कोपरीच्या तुलनेत ही निवडणूक तशी एकतर्फीच झाली. या निवडणुकीत राष्ट्रवादीतर्फे विश्वनाथ भगत तर शिवसेनेने अपक्ष अविनाश पवार यांना पुरस्कृत केलं होतं. मात्र या प्रभागात राष्ट्रवादी काँग्रेसने बाजी मारत हा प्रभाग आपल्याकडे राखण्यात यश मिळवलं. प्रभाग क्रमांक 57 ब मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या विश्वनाथ भगत यांना 3332, अपक्ष फारुख काझी यांना 763 तर समाजवादी पक्षाच्या शेख अली यांना 1008 मतं मिळाली.
शिवसेना पुरस्कृत अविनाश पवार अवघी 73 मतं मिळवू शकले. त्यामुळे विश्वनाथ भगत यांनी समाजवादी पक्षाच्या शेख अली यांचा 2324 मतांनी पराभव केला. या पोटनिवडणुकीत दोन्ही पक्षांना प्रत्येकी एक जागा मिळाल्यामुळे आता सभागृहात पक्षीय बळ पुन्हा समसमान झालं आहे. या निवडणुकीत मुंब्र्यामध्ये 35.42% तर कोपरीमध्ये 45.22% मतदानाची नोंद झाली होती. सामाजिक कार्यकर्ते प्रदीप इंदुलकर यांना पोलिसांकडून झालेल्या मारहाणी प्रकरणात 2 दिवसात कार्यवाही न झाल्यास प्रखर आंदोलन छेडण्याचा इशारा सामाजिक कार्यकर्त्यांनी पोलीस उपायुक्त अशोक दुधे यांना दिला आहे. प्रदीप इंदुलकर शनिवारी तक्रारीवर काय कारवाई झाली हे विचारण्यासाठी गेलेले असताना नौपाडा पोलीस ठाण्यातील वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे AS Shirtode आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक PS More यांनी मारहाण केली होती. या मारहाणीनंतर ठाणे मुंबईतील सामाजिक कार्यकर्त्यांनी दोषी पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी केली होती. त्यानंतर आज पुन्हा सामाजिक कार्यकर्त्यांनी पोलीस उपायुक्त अशोक दुधे यांची भेट घेतली. यावेळी दुधे यांनी चौकशी अद्याप सुरू असून ती लवकरच पूर्ण केली जाईल. चौकशीतून अद्याप तरी काही ठोस निष्पन्न झालं नसून उद्यापर्यंत चौकशी पूर्ण होईल असं आश्वासन दिलं. त्यामुळे नाराज झालेल्या सामाजिक कार्यकर्त्यांनी येत्या 2 दिवसात दोषी पोलिसांवर कारवाई न झाल्यास प्रखर आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे. या प्रकरणी लोकायुक्त आणि मानवी हक्क आयोगाकडेही तक्रार केली जाणार असल्याचं त्रिंबक कोचेवाड यांनी सांगितलं. डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांच्याकडे मोठी दूरदृष्टी होती. कार्यकर्ता आणि समाज स्वस्थ राहावा यासाठी त्यांची धडपड होती आणि यातूनच त्यांनी सामाजिक कृतज्ञता निधी सुरू केला असं ज्येष्ठ विचारवंत पुष्पा भावे यांनी ठाण्यात बोलताना सांगितलं. अंधश्रद्धा निर्मूलन समिती आणि विविध सामाजिक संस्थांच्या वतीने डॉक्टर नरेंद्र दाभोळकर विचार निर्धार सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या सभेत पुष्पा भावे बोलत होत्या. पैशाचा, नोकरीचा त्याग करून अनेक जण चळवळी उभ्या करतात, पण दाभोळकरांनी कशाचीच अपेक्षा न करता निरलस वृत्तीने जगत अंधश्रद्धा निर्मूलन चळवळ उभी केली. त्यांनी मानवी समाजाचा गाभा बदलण्यासाठी विवेकाने जाण्याचा निर्धार केला. डॉक्टर दाभोळकरांनी व्यक्त केलेल्या विवेकवादाच्या मार्गाने जाणं हीच त्यांना खरी श्रद्धांजली ठरेल असं मत पुष्पा भावे यांनी यावेळी व्यक्त केलं. असत्य वर्तनानं ही चळवळ कधी थांबणार नाही असं सांगून विवेकाची आगरकरी परंपरा डॉक्टर दाभोळकर पुढे नेत होते अशा शब्दात पुष्पा भावे यांनी दाभोळकरांच्या कार्याचा यावेळी गौरव केला. या सभेत ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे, डॉक्टर त्रिंबक कोचेवाड तसंच इतर मान्यवरांनी आपली मतं व्यक्त केली.
भारतीय जनता पक्षाचे ठाणे शहर अध्यक्ष संदीप लेले यांनी आपल्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिला आहे. लेले यांची मुदत जानेवारीमध्ये संपली होती, मात्र त्यांच्या जागी अद्यापही कोणाची नियुक्ती होऊ शकलेली नाही. शहर अध्यक्षपदासाठी उपमहापौर मिलिंद पाटणकर उत्सुक होते. यासाठी त्यांनी उपमहापौर पदाचा राजीनामाही दिला होता, पण पक्षांतर्गत मतभेदामुळे या पदावर कोणाची नियुक्ती होऊ शकलेली नव्हती. मध्यंतरी प्रदेश अध्यक्ष देवेंद्र फडणवीस ठाण्यात आले असताना 15 जुलैपर्यंत शहर अध्यक्षपदी नियुक्ती होईल अशी घोषणा त्यांनी केली होती, पण त्यानंतर अद्याप तरी कोणाची नियुक्ती होऊ शकलेली नाही. लेले यांच्या राजीनाम्यामुळे आता या पदावर कोणाची नियुक्ती होणार याकडे कार्यकर्त्यांचं लक्ष लागून राहिलं आहे. थर्माकोलचं विघटन ही पर्यावरणाच्या दृष्टीने एक मोठी समस्या असून त्यावर डॉक्टर देवीदास नाईक यांनी उपाय शोधला आहे. ठाण्यातील आचार्य अत्रे कट्ट्यावर थर्माकोलचं विघटन कसं करावं याचं प्रात्यक्षिक नाईक यांनी सादर केलं. डॉक्टर देवीदास नाईक हे भाभा अणुसंशोधन केंद्रात काम करतात. थर्माकोलचा वापर हा प्रामुख्याने नाजूक वस्तूंच्या आवरणासाठी आणि सजावटीसाठी केला जातो. मात्र थर्माकोलची विल्हेवाट लावणं ही गंभीर समस्या आहे. यावर नाईक यांनी आपल्या संशोधनातून उपाय शोधला आहे. थर्माकोलच्या घडणीमध्ये हवेचं प्रमाण 98% असतं, त्यामुळे त्यातील हवा काढल्यास त्याचं आकारमान कमी होऊन उरणाऱ्या लगद्यातून शोभिवंत वस्तू तयार करता येतात. नाईक यांच्या या संशोधनामुळे थर्माकोलची विल्हेवाट लावण्याचा प्रश्न काहीसा सुटणार आहे. आपल्या सादरीकरणात नाईक यांनी थर्माकोलच्या मोठ्या तुकड्यांचे लहान तुकडे करून ते ॲसिटॉन असलेल्या काचेच्या बरणीत टाकून बरणीचं झाकण बंद केलं. थोड्याच वेळात थर्माकोलचा आकार 98% कमी होऊन त्याचं जेलीत रूपांतर झालं. या जेलीपासून काही सुंदर वस्तू त्यांनी यावेळी तयार करून दाखवल्या. गणपतीच्या मूर्ती, मोदक, तबक अशा काही कलाकृती त्यांनी उपस्थितांना दाखवल्या. मात्र ॲसिटॉन हा द्रव पदार्थ ज्वालाग्रही असल्याने विशेष काळजी घेण्याचं आवाहनही त्यांनी केलं आहे. आता या तंत्रज्ञानाचा प्रसार जिज्ञासा ट्रस्ट करणार असून महापालिका आयुक्तांनीही यासाठी सहकार्य करण्याचं आश्वासन दिलं आहे. घरगुती आणि सार्वजनिक गणपती विसर्जनानंतर थर्माकोल न फेकण्याचं आवाहन जिज्ञासाच्या सुरेंद्र दिघे यांनी केलं आहे. स्वामी विवेकानंद यांच्या 150व्या जयंतीनिमित्त ठाण्यात विश्वबंधुत्व रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. स्वामी विवेकानंद यांची 150वी जयंती आणि 1893च्या ऐतिहासिक भाषणाच्या स्मरणार्थ स्वामी विवेकानंद सार्धशती समारोह समितीतर्फे या रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. ठाण्यातील रंगो बापूजी चौकापासून काढण्यात आलेल्या या रॅलीमध्ये हजारो ठाणेकर सहभागी झाले होते. विवेकानंदांसंदर्भात घोषणा, फलक आणि गीतांच्या माध्यमातून विवेकानंदांच्या कार्याचा प्रसार करण्यात आला.
शिक्षकांच्या बदल्यांमध्ये होणाऱ्या तक्रारींना वाव मिळू नये यासाठी ठाणे महापालिकेच्या शिक्षण मंडळातर्फे शिक्षकांच्या बदल्या ऑनलाईन पद्धतीने केल्या जाणार आहेत. एका पत्रकार परिषदेत शिक्षण मंडळाचे अध्यक्ष सुरेश गडा यांनी ही माहिती दिली. उद्या दगडी शाळेमध्ये सकाळी 9:30 वाजता संबंधित शाळातील शिक्षकांसमोर या बदल्या ऑनलाईन पद्धतीने केल्या जाणार असल्याचं गडा यांनी सांगितलं. महापालिका शिक्षण मंडळाच्या ज्या प्राथमिक शाळांमध्ये जास्त शिक्षक आहेत अशा शिक्षकांना त्यांच्या सेवा ज्येष्ठतेनुसार ज्या ज्या शाळांमध्ये कमी शिक्षक आहेत अशा शाळांमध्ये बदली केलं जाणार आहे. ठाणे महापालिका शिक्षण मंडळामध्ये असे 95 शिक्षक आहेत. यापूर्वी 95 शिक्षकांच्या बदल्यांमध्ये बऱ्याच तक्रारी आल्या होत्या. त्यामुळे शिक्षण मंडळाने ऑनलाईन पद्धतीने बदल्या करण्याचा निर्णय घेतला असून राज्यातील ऑनलाईन पद्धतीने बदल्या करणारी ठाणे महापालिका ही पहिली महापालिका असल्याचा दावा सुरेश गडा यांनी केला आहे. श्रावण महिन्यातला आजचा चौथा आणि शेवटचा सोमवार. आजच्या श्रावणी सोमवारच्या निमित्ताने विविध शिवमंदिरात दर्शनासाठी भक्तांनी गर्दी केली होती. अनेक ठिकाणी शिवमंदिरात भक्तांच्या लांबच लांब रांगा लागल्याचं चित्र दिसत होतं. भक्ती भरल्या या श्रावण महिन्यात सोमवार आणि शनिवारचं महत्त्व विशेष आहे. या दोन्ही वारी कडक उपवास करण्याची प्रथा फार पूर्वीपासून आहे. दिवसभराच्या उपवासानंतर तिन्ही सांजेच्या सुमाराला दिवावात करून चवईच्या पानावर देवाला महानैवेद्य दाखवला जातो आणि मग उपास सोडला जातो. शहरांमध्ये चवईची पानं मिळणं कठीण असल्याने उपलब्ध असलेल्या केळीच्या पानांवर नैवेद्य दाखवला जातो. आजच्या शेवटच्या श्रावणी सोमवारी फुलबाजारात विविध फुलांना विशेष मागणी होती. आज विविध शिवमंदिरात शिवमहिम्न आणि रुद्राचं पठण सुरू होतं. या घोषातच मंदिरातून दुधाचा अभिषेक केला जात होता. केवळ मंदिरातच नव्हे तर काही लोक आपल्या घरी सुद्धा शंकरावर अभिषेक किंवा लघुरुद्र करतात. नवविवाहित स्त्रियांनी शंकराच्या पिंडीवर आज जवसाची शिवामूठ वाहिली.